आधी अंतरीतला देव पूजला, आता बाहेरचा देव पूजला.
Wow.
वा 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 वा, काय डायलॉग होता.
Hello guys, good morning. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असालच. तर आता तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी 7:30 वाजता आम्ही निघालोय वज्रेश्वरीला जायला. <laughs> अचानक अचानक प्लॅन झालेला आहे आणि आज सोमवार आहे, तर काय गर्दी भेटणार नाही म्हणून चाललो आज आम्ही.
अचानक बाहेर.
तर इथं आमच्या सोबत आहेत
आमचे अध्यक्ष
निखिल पाटील,
अरे
सचिव
इकडे
आशुतोष पाटील.
आशुतोष पाटील.
आशुतोष पाटील हे तर रात्रभर झोपलेच नाही आहेत.
हा, आता सकाळी गेलेला मंदिरात, सोमवार आहे आज तर महादेवाच्या. चला आता आम्ही निघालोय, 2 तास लागतील आम्हाला जायला इथून.
काय बोल.
मग
चाफा.
असं असं
गाईस, आता आम्ही आलोय ठाण्यामध्ये आणि आम्ही घोडबंदरवरून चाललोय. लकीली आज काय तिथं ट्रॅफिक नाही आहे. आणि इथं भूषणला बघू शकता, मिंट खाताना त्याला परत कसाच तरी होत.
नाही नाही,
मळमळतंय त्याला.
बरोबर, कोकणातले दिवस आठवले परत.
कोकणातले काय नाही, मिंट आहे, मिंट थोडी मळमळल्यावर खातात.
मिंट मिंट बघा, हाय क्वालिटीचा मिंट आहे.
देवनीच आणलंय. निखिल बघा झोपा काढतोय नुसते, हे देतो त्याला, हे येत आहेत नुसतं.
आणि इथं निखिल आज लवकर उठलाय जायचा म्हणून वज्रेश्वरीला.
5 वाजता उठलाय तो,
आणि आशू तर काय दादरला जाऊन आलोय, नाही दादरला काल गेलेला,
झोपला ना.
काल गेलतो आता मंदिरात.
आज सकाळी मंदिरात गेलाय तो, जाऊन आलाय. आता पोचू आम्ही 1 तासात पोचू आता. चला तर आम्ही आज जाणार आहोत वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकलोली गुंड. तर हा ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत, तुम्हाला सगळं बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये.
RMC कशी आहेत बघ.
तो एक तर मागे झोपला.
चला गाईज, तर आता आम्ही गणेशपुरीला पोहोचलोय आणि आता जाऊन आम्ही पहिला करू नाश्ता. काय बोलतो असं?
हो, नाश्ता करू.
अन्नपूर्णा.
गुड मॉर्निंग निखिल.
मस्त एकदम इकडच्या
निखिलची झोप झालेली आहे.
इडल्या मस्त भेटतात इथे.
तर आता आम्ही चाललो.
इडल्या.
इडल्या.
चला जाऊन पहिला आम्ही नाश्ता करतो, मग आपण दर्शन घेऊ.
मी मद्रास
आशूला इडली खायची इच्छा झालेली म्हणून त्याने गणेशपुरीचा प्लॅन केलाय. काय
इडल्याला इडली.
और ले लेंगे, टेंशन क्यों ले रहे हो?
बघा, बटाटा वडा, बटाटा वडा खातोय.
हे सगळं आशूसाठी आहे, फक्त एकाच
हो, माझ्यासाठी यायचंय.
यमराज खाली.
नाश्ता आणलेला आहे. काय बोलतोय निखिल?
चाललंय उपमा आपला सकाळी सकाळी.
भूषण इडली याची इच्छा झालेली शनिवारी इडली खायची
म्हणून सहाला उठून आणलं.
म्हणून एवढे लांब आलो आम्ही. तर आम्ही आता प्रसादालयमध्ये आहोत, अन्नपूर्णा प्रसादालय.
निखिल मागे.
तिथं आम्ही आता करतोय नाश्ता आणि तिथं आम्ही नाश्ता करू आणि मग जाऊ दर्शन घ्यायला.
हाव. अरे सोड आहे
काय आधी पेट पूजा मग
मग दर्शन.
चला नाश्ता करतो आणि मग भेटतो तुम्हाला. तंबे
कितना लाया रे?
दो काफिला असं
गाईज बघा, नाश्ता केला का जेवला ना समजा नाही.
जोर घातली जोर.
हा, 1 2 3 4 5 6 7 प्लेट.
या एवढं सगळं आधी एकट्याने खाल्लंय. कोणी खाल्लं देव? कोणी जास्त खाल्ला?
मी दोनच प्लेट खाल्लेलं आहे.
दोन.
मग काय दाखव.
दाखवू बिल दाखवू.
निखिलने किती 8 वडा खाल्लेला घरांशी येताना आणि उपमा एक प्लेट संपवले डाऊन फुल.
8 वडा खाल्ला, आता उपमा खाल्ला.
चला पटकन जेव्हा दर्शन घ्यायला आलो आपण, जेवायला नाश्ता करायला नाही.
आधी अंतरीतला देव पूजला, आता बाहेरचा देव पूजला.
वाव,
वा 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 वा, काय डायलॉग होता.
काय बोलू,
आशू खूप आता हे झालंय,
कशी आहे कॉफी?
कॉफी मस्त आहे, पण इडली अजून मस्त आहे. येऊन ट्राय करा.
धार्मिक झालं ना आशू खूप.
घेऊन ट्राय करा इथे.
आशू धार्मिक झालंय खूप आता.
आणि आपला रेट पण कमी आहे, 25 रुपये प्लेट. काय
वीस सविस्तर सांगा.
नाश्ता करून झालेला आहे आणि आता जाऊन आपण देवदर्शन करू.
तेच करता मग ती देतं का हो थोडं आम्हाला याचं काढून.
काय
हा यस.
आता देवाचे दर्शन करू.
येस.
चला.
हो ना? तुला घ्यायचे
आज सोमवार आहे आणि इथं आहे शंकराचे पिंड. चला जाऊन दर्शन घेऊ.
अरे काय काय आलं सांग आता.
काय निखिल हार घेतो बोलतोय गाडीला.
हार घ्यायचा, हार घ्यायचा.
हा गाडी जायला नाही देवीला.
निखिल एवढा मोठा हार आहे ना, गाडीला घेतोय. चल घे, चल
हा.
घे चल.
हा देव नको देवीला.
हा हा मित्रांनो, आता आम्ही गणेशपुरीचं दर्शन घेतलंय आणि इथं तुम्ही बघू शकता 100 रुपये,
निखिलने बाजूला पण मस्त असे डिझाईन केले. येस.
100 रुपया, 100 रुपयाला हार घेतले सगळ्यांनी. आता आम्ही जाऊ वज्रेश्वरी मंदिरात, तिथून दर्शन घेऊ.
दाखवू तुम्हाला
मग तिकडून दर्शन,
बघ किती मोठे मोठे हार इकडे 100 रुपयाला फक्त.
हा दर्शन,
निखिलने पण गाडीसाठी घेतला एक मोठा.
हो दर्शन घेऊ आणि तिथून जाऊ मावशीकडं. माझी मावशी राहते इथे वज्रेश्वरीला, तिकडे जाऊन थोडा आराम करू. चला आता जाऊन आपण भेटू डायरेक्ट वज्रेश्वरी देवीच्या मंदिरात. काय सर आमचं मस्त दर्शन झालंय.
शांत एकदम, काहीच गर्दी नाही अजिबात.
हो, आणि आम्हाला रिटर्न गिफ्ट पण भेटले बघा, <laughs> देवीचा प्रसाद.
हो दर्शन मस्त झालं एकदम.
हा आहे मंदिराचा परिसर. इथे मी लहानपणापासूनच येतो, कारण मावशी इकडेच राहते माझ्या वज्रेश्वरीमध्ये. तर प्रत्येक सुट्टीमध्ये आम्ही इथंच असायचो लहानपणी. हो.
हे बाजूला
लगे मग
नाही, मी नाही जमलो. काय ऊन आहे, सावलीत बसला ना म्हणून.
बसलाच का मग?
बघा मंदिर.
कुठं काय केलंय? काय नाही केलं पाहिजे.
काय इकडे बघ,
काय सर, आता चाललो आलो मावशीकडं.
लगो पडल्याचा
तुम्हाला दाखवतो मावशीचा घर. चला,
रेषा रेषा ओढल्यात तू, रेषा रेषा.
हाय मावशीचा घर.
इथं झाड मस्त आहे बघ.
ये बघ, असं तुमच्या गॅलरी लाव ना.
आमचं झाड आहे पण.
काय सुधार नाही का ते
नाही आमची मंदिरात येऊन मला वाटलं काहीतरी याचं काय नाही.
नाही, राहू दे. हा घर लॉक आहे. <laughs> आता आम्ही चाललो दुसऱ्या घरात. चलो.
दुसऱ्या प्रॉपर्टीवर चालू.
हो,
घर कसं आहे?
आलेला आहे <laughs> मावशीचा मुलगा.
कसं आहेस?
हे घे पार्सल,
चालू आहे तुझं? काय पार्सल आणलेस?
मम्मीने आणले दिले. काय बघ, काय बोलता?
चीअर्स.
<laughs> चर्च काय पाणी आहे.
पाणी आहे, पाणी. हा.
हॉल,
आहे ना काय बियर आहे, टेंडर आहे, काय घ्यायचं बोला.
नाही.
बेडरूम आहे,
सोमवार सगळ्यांचा
सोमवार आहे आज, मला पण सोमवार
किचन आहे.
बैठक
बैठक आली का? जा ना, इथे पण आहे बघ वॉशरूम तिकडे.
आणि इथं <laughs> चला काय सर, आता आम्ही चाललोय कुठे? Farm house, Mango Bliss resort.
Mango Bliss resort.
तर काम चालू आहे. हा माझा आहे मावशीचा मुलगा, त्यांनी घेतलेलं आहे आता हातात काम त्याच्या फार्म हाऊसचं. तर आपण जाऊन बघू. चला, लवकरच ओपनिंग होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कसं आहे रिसॉर्ट वगैरे. चला आपण जाऊन बघू. गाईज बघा, काम चालू आहे फार्म हाऊस.
इथे गवत होतं ना,
गाईज बघा, पूर्ण आंब्याची झाडं आहेत. मँगो ब्लिस कशाला?
यांना पण आंबे लागले असते. इथे गवत होतं ना खूप, मेंटेनन्स नव्हतं काय.
गाईज बघा, स्विमिंग पूलचं काम पण चालू आहे. त्या फार्म हाऊस आहे, तिथे स्टेज, फंक्शनसाठी स्टेज पण केलं आहे.
हे बघ आंबे किती पडतात.
बघा, आंबे पण आलेत, कैऱ्या.
काय बोलतो ते वरती झूम कर.
काय काय?
हा, किती मोठे मोठे करी लागले.
अरे मग मधल्या साईडला इथून बघशील.
हा बघा, हा डायनिंग एरिया आहे, तिथं फंक्शनसाठी स्टेज केला आहे.
हा, संध्याकाळच्या टायमाला.
आणि इकडे आहे मँगो ब्लिस रिसॉर्टचे ओनर <laughs> रोहित शिवदे.
Soon to be, soon to be.
लवकरच होईल, मी टाकेनच डिटेल्स काय असतील त्या. तर ओपनिंग, हो ओपनिंगला येईन.
नाही ना, ओपनिंगला येशीलच ना तू?
तर काय कोणाला कोणाला काय बुकिंग वगैरे पाहिजे असेल तर मी सांगेन, <laughs> ॲड्रेस वगैरे सगळं देऊन टाकतो.
सगळेच या ना तुम्ही.
हां, येस.
इंस्टाग्रामवर आपण हे करू, पब्लिसिटी करू.
काम चालू आहे सध्या. आहे बघा, हा हॉल आहे, इथे किचन आहे, इथे एक बेडरूम आहे, इथे एक बेडरूम आहे. चला गाईज, आता मी चाललो घरी.
कडक गरम.
भूषणचा लॉग इन
ॲडव्हेंचर करून नवीन रस्त्याने.
भूषणचा लॉग इन आहे म्हणून लवकर निघायचं लागतंय.
काय नाही, मी बोललेलो आहे ना, पण हे लोक नीट टाइम नाही सांगत आहे.
हा.
आशूला लवकर घरी जायचं आहे.
मला ना घरी जायचंय.
हा.
तुझं लॉग इन आहे मित्रा, म्हणून मी हे करतो.
नाही नाही, असं काय नाही. मगाशी त्याची भाषा खूप चांगली होती, तुम्हाला ऐकवली असते मी.
आशूला चेंज करायचं आहे त्यांना टायमिंग आहे.
त्याने ते कॅमेरा चालू झाल्यावर चेंज होते ते.
ठीक आहे, चला गाईज, आता आम्ही नवीन रस्त्याने चाललोय, आपला बडोदा हायवे. थांबा, तुम्हाला दाखवतो, काम चालू आहे अजून.
तो बघ कसला.
तो ये RMCचा पंप आहे.
काय बोलतो.
हे बघा, हा हायवे काम चालू आहे
इकडे पण दाखव.
आणि आम्ही पहिल्यांदा आलोय.
एकदम भिवंडीचा जो खराब रस्ता आहे तो चुकवला आम्ही.
आपले आमचं ते
चुकवलं आम्ही आंबाडी फाट्यावर चुकवून आता या रस्त्याने डायरेक्ट आलोय.
स्मार्ट आहे आपलं ड्रायव्हर, स्मार्ट आहे.
हा.
आम्हाला टिप चांगली भेटले देवेंद्रच्या भावाकडनं.
हा,
हा, बघा इथे.
तेच तो उबरवाल्यांना एक्सपिरियन्स असतो ना.
व्हिडिओ पुरती आमचा ड्रायव्हर चांगला आहे.
ड्रायव्हर कडे बघा किती जी शॉक बी शॉक आहे.
बघा ड्रायव्हर बघा, एक इनोवा, एक
ड्रायव्हर आहे का?
आमची काय
इनोवा, एक बलेनोचा मालक ड्रायव्हर.
हा,
एक कोरीचा मालक, एक प्लॉट.
कॉली कोरी.
शेवटी घमंड माणसाला कुठे आणतो बघा.
लॉट.
चला गाईज, तर आता आम्ही उतरलो जरा कलिंगड खायला.
अरे उतरतो उतर.
चला बघू कसा कलिंगड काय आहे ते.
खावा ना.
खाऊ घे.
हा, खावाचा
एक घ्या, एक कापून द्या.
खाऊ आणि एक घरी, एक घरी जा.
बघू. 50चा द्या एक कापाचा, 70 रुपयाचा, 100 रुपयाचा. हे बघा कलिंगड, इथं बसलं कलिंगड खायला.
गाडी मस्त थंड होईल ना, गाडी थंड होईल मस्त.
चला, काय बोलता मित्रांनो.
गेलेली असते ना. येस, खरं आहे.
मग कधी येत
ते दोन घेते.
का रे तो?
गोड आहेत ना रे.
गाईज बघा,
टाइम सांगितलं ते बोलतो मग.
अरे दोन
कलिंगड खायला उतरलेलो ना, कलिंगडची शॉपिंग केलेली आहे परत.
बॅट लावले.
त्याला दाखवतो देवा.
घरा जाऊन येस कुछ तरी वेल.
हा, त्याच्यासाठी घेतो.
आणि आता आम्ही बघू लाहोटीला जाऊ, शर्ट पीस घ्यायचे आहेत बोलते होलीसाठी नवीन.
हा,
Special white shirt.
Yes.
नारळ टाकायला जायचं.
इथे बघा, इथं निखिल थांबले खुर्ची घ्यायला, त्याच्या बाचीसला 350 बोलतोय.
बरोबर 750 किधर है?
काय काय चाललंय बघा.
काय काय शॉपिंग चालू आहे रस्त्यात, जे दिसेल ते उचलायची आता सवय
कसं का अलिबाग गोव्याला आल्यात.
निखिल हा मामा सर्वांना भेटावा.
झालेली आहे. <laughs> आता निखिलच्या मामाचं गाव आलंय शेलार.
अरे याचा फोन नाही लागेल, शेलार येऊन फायदा काय?
आला गरजेचा.
तर आता आम्ही आलोय लाहोटी कंपाऊंड शर्ट पीस घ्यायला.
गर्दी करायला आलेलो आता पुरी होते.
तर बघा, आलेलो देवदर्शनासाठी, चाललोय शॉपिंग करून आता. काय बोलायचं?
थोडा माझा जाऊ दे, माझा नका.
चला शो.
त्याचप्रमाणे
आलेलो देवदर्शनासाठी आणि
देवा
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे बघा.
यांच्या इथं बघा काय कलिंगड काय घेतलंय ना, शर्ट पीस काय घेतलंय, ते पॅन्ट पीस काय घेतलंय.
हे काय लग्न आहेत का घरी?
चला, आता वाजलेत 2.
अवतार बघा सगळ्यांचे, पांडुरंग.
चार पीस मन नको, बस मन नको.
बेड लावू नको.
चला, आता आम्ही निघालो घरी. होतो लाहोटीमध्ये, आता वाजलेत 2.
अरे हे घे ना.
चला, काय बोलतो?
कसं बरं वाटतं ना, माझं पण तीन पीसला खपलं आणि तुमचं बी खपू दे.
हो, निखिल गेल्या आठवड्यात आलता शॉपिंगला. इथं बघ निखिल जरा.
येस, आमचे माझे गेले मग तुमचे पण घालवले.
निखिलचे गेले ना, मग आमचे घालवायला आला निखिल.
त्याचे गेले म्हणून तर बोलते तुमचे पण जाऊ दे बोलते पैसे.
निखिलच्या आयुष्यात हा फंड आहे की माझा खर्च झाला तर तुमचा पण खर्च करेन मी.
ये
ते घेतले होते. बघू आता लग्न येतीलच पुढच्या आठवड्यात, पुढच्या
लवकरच.
हा
आठवड्यात नाही, पुढच्या महिन्यात वगैरे आता लग्नाचं सीझन चालू झालंय.
हो, मग असं गाडीच्या वेळी करायचं निखिल, तू घेतली मग आम्ही पण घ्यायला पाहिजे.
मग लाग ग मागे.
चला, आता
मी घेतली.
देवाच्या कृपेने अजून दोघांच्या गाड्या.
डायरेक्ट घरी.